आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आमदार महेंद्र थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शिवसेना, हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. पूर्वी जो विषय आहे त्या विषयामध्ये दोन कार्यकर्त्यांचं आपसामध्ये हॉटेलमध्ये जेवण करत असताना तिथे झालेला वाद तो नंतर नेरळ शहरामध्ये त्यांनी तो वाद झाला आणि त्या वादाची किनार अशी त्यांनी लावली गेली का ह्यामध्ये आमदारांचा अंगरक्षक, आमदारांचा बॉडीगार्ड असा जो उल्लेख केला गेला आहे. वास्तविक आमदारांना अंगरक्षक, बॉडीगार्ड हा शासनाने दिलेला पोलीस कर्मचारी आहे. आता आमदार म्हणून जेव्हा काम करत असताना, शिवसेना संघटना मोठी करत असताना जवळजवळ आमच्याकडे पंचवीस पन्नास हजार कार्यकर्त्यांची मोठी टीम आहे. त्यामध्ये शिवसैनिक असतील, ग्रामपंचायतीमधले पदाधिकारी असतील, शहरातले पदाधिकारी असतील आणि जास्तीत जास्त आमदारांच्या कामावरती, विकासावरती फिदावून अनेक तरुण आज आपण जर बघतोय तर शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ती क्लिप व्हायरल करायची आणि क्लिप व्हायरल करून त्या ठिकाणी आमदारांचं नाव घ्यायचं, आमदारांचा अंगरक्षक असं संबोधित करायचं आणि त्या दृष्टिकोनातून ह्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांनी दोन हजार कोटीच्या वरती या ठिकाणी विकास निधी आल्याच्या नंतर विरोधा विरोधकांकडे अशा खोट्या बातम्या, अफवा पसरवणे, टीका टिप्पणी करणे याच्या पलीकडे त्यांच्याकडे कुठलं काम उरलेलं नाही. आज जर आपण जर बघितलं तर दिवसेंदिवस दिवसाआड चांगले मोठे प्रवेश अनेक विरोधकांकडनं आमच्या पक्षामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि त्याची कुठे त्यांना शल्य आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांना या अशा चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरती, प्रसार माध्यमावरती बातम्या व्हायरल करायच्या आणि बदनाम करायचं कटकारस्थान आहे. परंतु मला असं वाटतं, मला कालच आता कोणतरी बोललं की जो बिचारा ज्याला मार लागलेला आहे त्याने सुद्धा सांगितलं की या घटनेशी आमदारांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे, आमदारांचा जो बॉडीगार्ड नाही आहे, हा झालेला वाद आहे, आमच्या आपसातला वाद आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी या ठिकाणी बाईटी दिलेली आहे. परंतु सोशल मीडियावरती व्हायरल करायचं आणि त्या दृष्टिकोनातून आमदारांना बदनाम करायचं, यापुढे अशा पद्धतीचं कृत्य जो कोण करेल शिवसेना त्याला जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज म्हणून या मतदारसंघामध्ये असणारं खोपोली, खालापूर, माथेरान, नेरळ आणि कर्जत या सगळ्या पोलीस स्टेशनला सकाळी अकरा वाजता त्या त्या भागातले संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी अकरा वाजता आता या ठिकाणी निवेदन आम्ही तर दिलेलं आहे, तिकडे सुद्धा ते निवेदन देत आहेत. आणि त्याच्यामध्ये अधीक्षक साहेबांना एस पी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की ह्या पाठीमागे जो कोण सुरुवातीचा आमदारांचं नाव जोडून जी व्हिडिओ व्हायरल केली त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. कुणीही असा प्रकार पुणे पुढे करू नये अशी आमची भूमिका आहे. आणि जर या बाबतीमध्ये याचा शोध घेऊन व्हायरल करणाऱ्याचं आणि आमदारांचं नाव जोडणाऱ्याचा शोध घेऊन जर त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर मग पुढे आठ दिवसामध्ये शिवसेना आंदोलन उभं करेल.
एक मिनिट आतमध्ये.
ज्याला मारहाण केली त्यांनी काय पहिले उपचार केले आणि मग नंतर त्यांनी ती क्लिप वगैरे व्हायरल झाल्यानंतर नंतर पण त्यांचा जो दोन मित्रांच्या मधला आपसामधला झालेला तो वाद आहे. मग ते हॉटेलवर जेवताना असेल, अन्य काय असेल. आता ह्याच्यामध्ये बघा, मतदारसंघामध्ये जेव्हा आपण काम करतोय संघटनेचं, त्याकडे आमच्याकडे हजारो कार्यकर्ते आहेत. हजारो कार्यकर्ते मग वेगवेगळ्या उद्घाटनाच्या, भूमिपूजनाच्या, घरगुती सगळ्या कार्यक्रमामध्ये कार्यकर्ते हौशीने फोटो काढत असतात. पण कार्यकर्त्यांची पण आता अशी परिस्थिती आहे, आज या पक्षात उद्या दुसऱ्या पक्षात, सगळ्याच पक्षांची ती परिस्थिती खालच्या लेवलच्या कार्यकर्त्यांची. आता ठीक आहे, आमदार साहेब म्हणाले की माझे कार्यकर्ते आहेत ना, असूही शकतात. आता मी आम्ही सुद्धा सगळे कार्यकर्ते आहेत. आमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये आमचे काय कोणाबरोबर कधी काय वाद झाले किंवा आमच्यावर अन्याय झाला का, घरोघरी मातीच्या चुली, अशा परिस्थिती सगळ्याच पक्षात सगळ्याच कार्यकर्त्यांच्या बाबतीत घडत असतात. परंतु विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या बाबतीमध्ये तो त्यांचा अंगरक्षक होता, म्हणजे बॉडीगार्ड होता. आता अंगरक्षक आता मी चोवीस तास आमदार साहेबांच्या बरोबर जरी नसलो तरी आमदार साहेबांच्या बरोबर शासनाने दिलेला गार्ड आहे पोलीस, आणि मग ती संपूर्ण बातमी मीडियाला व्हायरल करायची आणि त्या अनुषंगाने ती व्हायरल करून लोकांच्या मध्ये चलबिचल करण्याचा तो प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. आता वास्तविक बघता जे विरोधक जे करणारे जे कोण आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी म्हणून आम्ही ती मागणी केली की ते शोधावं की बाबा कोणी व्हायरल केलं. बरं ठीक आहे, व्हायरल झालं तर त्या व्हायरलच्या मागे आमदारांचं नाव कशा करता जोडण्यात आलं. ह्या लोकांचे हे आता टीका करण्याच्या पलीकडे त्यांचं कुठलं काय काम नाही. परंतु ह्याच्यामध्ये कधी न भरून होणारं नुकसान आमचं त्याच्यामुळे होणार आहे किंवा सोशल मीडियावरती प्रसार माध्यमावर चुकीचं आमदारांचं नाव जोडून, आता मागच्या वेळेला खालापूरला पण तीच परिस्थिती झाली. खालापूरला जे भांडण ज्या गावामध्ये झालं ते कार्यकर्ते होते उबाठाचे आणि राष्ट्रवादीचे, त्यांचा एका साईडवरनं वाद झाला आणि साईडवरनं वाद झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांना दुखापत झाली होत्या किंवा जखमा झाल्या होत्या, पोलिसांनी पोलिसांच्या कायद्याच्या कसोटीमध्ये राहून तीनशे सव्वीस तीनशे सात काय जो दाखल करायचा आहे तो दाखल झाला. परंतु तिथं सुद्धा असा आवाज निर्माण करण्यात आला की जसं काय काही झालं नाही आणि पोलिसांनी तो तीनशे सात गुन्हा दाखल केला आणि तिथे सुद्धा आमदारांच्या नाव बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीचा प्रसार केला. आता आमची हीच आमचा हाच प्रश्न आहे की ह्यापुढे सुद्धा सोशल मीडियावरती ज्या होणारे जे काय सगळ्या ज्या गोष्टी आहेत चुकीच्या पद्धतीने क्रॉप करायचं, हे करायचं आणि केवळ बदनाम करायचं. त्याच्या मागचं एकच कारण आहे की ह्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ दोन हजार कोटीच्या वरचा निधी या मतदारसंघात आल्याच्या नंतर ह्या मतदारसंघामध्ये जनमानसामध्ये आमदार साहेबांच्या बाबतीत चांगलं मत झालेलं आहे आणि हे विरोधकांना कुठंतरी त्यांच्या डोळ्यामध्ये खुपसतंय आणि म्हणून ह्या सगळ्या पद्धतीचा हा बागुलपणाने हा प्रयत्न आहे. आमची या निवेदन देण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला एक विनंती आहे की या मतदारसंघामध्ये कर्जत असेल, खोपोली असेल, खालापूर, माथेरान, नेरळ सगळ्या पोलीस स्टेशनला आमचे वेगवेगळे पदाधिकारी आपल्याला निवेदन देत आहेत. निवेदन अधीक्षक साहेबांच्या नावाने आहे. आमची आपल्याला विनंती आहे की आपण जे निवेदनाच्या माध्यमातून आपण साहेबांना हे सगळं सांगावं आणि जी सुरुवात आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड किंवा अंगरक्षक म्हणून ज्याने कोणी ट्विट केलंय की ज्याने कोणी पहिल्यांदा जे केलेलं आहे त्याचं नाव आपण एक आठ दिवसाच्या आतमध्ये हे शोधून काढावं आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. जर ही कारवाई जर आठ दिवसामध्ये जर तुम्ही नाही केली तर आम्हाला मग शिवसेनेच्या बाजूने आम्हाला एक आंदोलन उभं करावं लागेल, कारण अशी पुन्हा प्रकार कोणाच्याच बाबतीत घडू नये असं आमचं मत आहे. चल.